नमस्कार दर्शक मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा Yasho Bhumi Textile मध्ये, जी सुरत मध्ये लोकेटेड एक मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे. म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये स्पेशली कव्हर होणार आहे कॅटलॉग व्हरायटी, म्हणजे की डेली वेअर प्रिंटेड कलेक्शन मध्ये प्रीमियम क्वालिटीची व्हरायटीज. मी तुमच्यासाठी काही सॅम्पल्स इथे काढून ठेवलेले आहेत, जे आपण वन बाय वन फॅब्रिकच्या डिटेल सोबत पाहणारच आहोत. पण त्याच्या अगोदर हा आपला जो पर्चेसिंग एरिया आहे त्याचं तुम्ही एकदा बॅकग्राऊंड बघून घ्या. अं, भेलपुरी म्हणून आमचा जो कलेक्शन आहे, जो कॅटलॉग व्हरायटी, त्याच्यात डार्क कलर शेड येऊन गेलेले आहेत मिल मधनं बनून. हा एका पार्टीचा क्वांटिटी वाईज ऑर्डर आहे मंडळी, जो आता colour chart wise different different याच्यामध्ये सेट टू सेट तयार होणार आहे आणि मग पार्सल याचे जे ते पॅक केले जाणार आहेत प्रॉपर. तर याच्यात लाईट आणि डार्क दोघं शेड्स आहेत. जर तुम्हाला ही व्हरायटी परचेस करायची वाटत आहे किंवा याचं फॅब्रिक काय आहे, डिझाईन्स किती आहेत किंवा याच्यामध्ये कलर चार्ट किती आहेत आणि याची प्राइस काय, त्याची डिटेल जर तुम्हाला पाहिजे असेल तर स्क्रीनवर नंबर चालत आहे, त्याच्यावर कॉल करून नक्की इन्क्वायरी करू शकतात. किंवा मग कुमारी सिल्कमध्ये बांधणी पॅटर्न मध्ये सुद्धा भरपूर व्हरायटी आलेली आहे वेगवेगळे कलर चार्ट सोबत, तर तुम्ही याचीही डिटेल आमच्या ऑनलाईन टीम मेंबर्स कडनं मिळवू शकतात आणि तुमचा ऑर्डर जर तुम्हाला बुक करायचा असेल या डिझाईनसाठी तर तुम्ही बुक करू शकता. म्हणजे तर वळूया आजच्या कलेक्शन्स कडे. तर पहिला आर्टिकल मी तुम्हाला दाखवणार आहे प्रॉपर कुमारी सिल्क फॅब्रिक मध्ये आणि वळूया या कलेक्शन कडे. तर तुम्ही पाहू शकता सुंदर अशी प्रिंट तुम्हाला याच्यात अवेलेबल होणार आहे. फोर साइड बॉर्डरची जर मी गोष्ट करू ना तर समोसा लेस तुम्हाला फोर साइड बॉर्डर अकॉर्डिंग याच्यात अवेलेबल होणार आहे म्हणजे. आणि आणि स्टार्टिंग रेंज आमच्याकडे असणार आहे कॅटलॉग व्हरायटीज मध्ये मात्र एकशे ऐंशी रुपये. एकशे ऐंशी रुपयापासून तुम्हाला इकडनं आर्टिकल्स अवेलेबल होतात. ब्लाऊज पीस सकट तुम्हाला प्रत्येक व्हरायटी इकडनं अवेलेबल होत असते. तुम्ही पाहू शकता सुंदर असं ब्लाऊज पीस तुम्हाला इकडनं अवेलेबल होणार आहे. बँगलोरी सिल्क आहे, कलकत्ता सिल्क आहे, अशा वेगवेगळ्या फॅब्रिक्स मध्ये तुम्हाला ब्लाऊज पीस जे ते अवेलेबल होतील. मग हा नेक्स्ट आर्टिकल तुम्ही पाहू शकता सुंदर असा वेटलेस फॅब्रिकवर आणि तुम्ही पाहू शकता डिजिटल प्रिंट तुम्हाला याच्यात अवेलेबल होणार आहे. फोर साइड जेकार्ड अकॉर्डिंग तुम्हाला मिळणार आहे बॉर्डर म्हणजे की लेस पट्टी. तर मंडळी लेस बॉर्डर किंवा ते अटॅचमेंट करवायचे तेही युनिट आमचे स्वतःचे आहेत आणि हे सर्व काही आम्ही स्वतः आमच्या युनिटमध्ये आमच्या इन हाऊस रेडी करतो आणि म्हणूनच तुम्हाला आमच्याकडे व्हरायटीज जे ना ती खूपच खूपच रिझनेबल रेटमध्ये म्हणजे की ऑलमोस्ट फॅक्टरी रेटमध्ये अवेलेबल होत असते. प्रत्येक आर्टिकल प्रॉपर सिक्स थर्टीच्या कट सोबतच तुम्हाला मिळत असतो आणि विथ ब्लाउज पीस. मग हा नेक्स्ट मग हा नेक्स्ट आर्टिकल तुम्ही पाहू शकता जॉर्जेट फॅब्रिक वर मिळणारे फॉइल प्रिंट सकट. आता ह्याच्यात तुम्हाला गोल्डन शेड फॉइल प्रिंट मिळते, पण तुम्हाला जर सिल्वर शेड मध्ये फॉइल प्रिंटचे कलेक्शन पाहिजे असतील तर तेही इथे अवेलेबल आहे. फोर साइड बॉर्डर अकॉर्डिंग तुम्हाला मिळणारे सुंदर अशी पायपिंगचा कॉन्सेप्ट आणि त्याच्यात तुम्हाला मिळणारे गोटापट्टी किंवा मग पल्लू मध्ये तुम्हाला मिळणारे छान असे फॅन्सी टसल्स.
प्रत्येक आर्टिकलमध्ये मिनिमम कलर चार्टची गोष्ट करू तर चार असणार आहेत आणि मॅक्सिमम सहा किंवा आठ. तर तुम्हाला सेट पाहायचे असतील, कलर चार्ट किती आहे ते पाहायचे असतील किंवा प्राइस जाणून घ्यायचे असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करून बस आमच्या ऑनलाईन टीमशी तुम्हाला करायचं आहे कॉन्टॅक्ट. जर तुम्हाला एखादा पर्टिक्युलर आर्टिकलची इन्क्वायरी करायची तर तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकतात व्हिडिओतनं आणि तोही तुम्ही व्हॉट्सअपवर सेंड करू शकतात, जेणेकरून इन्क्वायरी करणं तुम्हाला इझी होणार आहे. फॅब्रिक्सची गोष्ट करू ऑप्शनमध्ये तर तुम्हाला जॉर्जेट, शिफॉन, धानी, वेटलेस, विचित्रा सिल्क आहे किंवा मग तुम्हाला मिळणारे इकडे मार्बल सिल्क, या टाईपचे वेगवेगळे फॅब्रिक्स तुम्हाला अवेलेबल होतील. प्रिंटची गोष्ट करू तर जॉमेट्रिकल प्रिंट आहे, डिजिटल प्रिंट आहे, फ्लावर प्रिंट आहे, इकत प्रिंट आहे, बांधणी, लेरिया, प्रत्येक टाईपचे प्रिंट ऑप्शन तुम्हाला इकडनं अवेलेबल होणार आहेत. मग हा नेक्स्ट आर्टिकल तुम्ही पाहू शकता, छान असा वॅटलेस फॅब्रिक असणार आहे आणि फोर साइड तुम्हाला मिळणार आहे सुंदर अशी सिरोस्की डायमंड्स आणि फोर साइड बॉर्डर अकॉर्डिंग तुम्हाला मिळणार आहे कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन मध्ये पायपिंग. छान असं तुम्हाला हा कॉन्सेप्ट मिळणार आहे, सुंदर अशी प्रिंट मिळणार आहे. कलर चार्ट याच्यात सर्व डार्क असणार आहे. मंडळी तुम्हाला कलर चार्टचे सुद्धा ऑप्शन देत असतो, डार्क, लाईट, डस्टी, पिस्टल प्रत्येक टाईपचे कलर चार्ट तुम्हाला अवेलेबल होणार आहेत. तर मंडळी जर तुम्हाला व्यापार करायचा असेल, बिझनेस करायचा असेल आणि जुळायचं असेल एखाद्या मॅन्युफॅक्चरिंग युनिट बरोबर तर तुम्ही यशोभूमी टेक्सटाईल बरोबर जुळू शकता. आणि आता तुम्ही जर समजा सुरत येता, मोठे मोठे व्यापारी आहेत, त्यांच्या शोरूमवर किंवा दुकानावर, शॉपवर व्हिजिट करता, तर तुम्हाला तिकडनं काय माल पाहायचा असतो, परचेस करायचा असतो सिलेक्शन करून. पण यशोभूमी टेक्सटाईल मध्ये तुम्ही जी पर्चेसिंग करणार आहे ती व्हरायटी नेमकी कशी बनते, म्हणजे की तुम्ही आमच्या फॅक्टरीमध्ये सुद्धा व्हिजिट करू शकता, कारण की आम्ही जी I D C एरियामध्ये आहोत आणि आमची फॅक्टरी जी आहे तिकडनं जवळच आहे, म्हणजे की वॉकिंग डिस्टन्सवर. तर तुम्ही आमची फॅक्टरीही व्हिजिट करू शकता. हा सुंदर असा अनुभव तुम्हाला फक्त यशोभूमी टेक्सटाईल सुरतमध्ये देणार आहे. आणि म्हणूनच तुम्ही सुरतला या, यशोभूमी टेक्सटाईल कंपनीला व्हिजिट करा, आमची मॅन्युफॅक्चरिंग युनिट व्हिजिट करा आणि नंतर तुम्हाला जी पण परचेस करायची आहे पर्चेसिंग एरियामध्ये येऊन तुमचं सिलेक्शन करून पर्चेसिंग करू शकतात. जर शक्य नसेल सुरतला येणं, ऑनलाईन ऑर्डर करायचं असेल तर लहान अशा अमाऊंट सोबत जर न्यूली स्टार्टअप करत आहात, छोटासा बजेट आहे, लहानशी अमाऊंट आहे तुमच्याकडे, मोठा असा बजेट नाही तरी हरकत नाही, तुम्ही पंधरा ते वीस हजार सोबत सुद्धा आमच्याशी जुळू शकतात, तुमचा ऑर्डर इकडनं प्लेस करू शकतात, ऑनलाईन ऑर्डर करू शकतात. फोटोज लिंक तुम्हाला जे पण अवेलेबल होतील त्याच्यातनं तुम्ही सिलेक्शन करू शकतात. रिसिलेक्शनसाठी तुम्ही व्हिडिओ कॉल सुद्धा वापरू शकता. तर म्हणजे या टाईपचे भरपूर कलेक्शन, भरपूर व्हरायटीज आहेत जी मी तुमच्यासाठी डेली व्हिडिओज थ्रू घेऊन येत असते. तर नेहमी या अपडेटसाठी तुम्हाला करायचे चॅनलला सबस्क्राईब, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि आमच्याकडेचे जे पण कलेक्शन्स मी तुमच्यासाठी आणते ते तुम्ही आरामात इझिली घरी बसल्या पाहू शकणार आहात.